भाजपचे विद्यमान आमदार Tanaji Mutkule यांच्या एका विधानामुळं खळबळ उडालेली आहे आणि हे विधान होतं Hingoli च्या विधानसभेमध्ये महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या एकाही उमेदवारानं आपला प्रचार केला नाही आणि त्यांच्यामुळं एकही मतदान पडलेलं नाही. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष BD Bangar आहेत. आपण त्यांना विचारूयात. खरं तर आमदार Tanaji Mutkule यांच्या या विधानामुळं संपूर्ण महायुतीमध्ये खळबळ उडालेली आहे आणि खरंच मित्रपक्षांनी आमदार Tanaji Mutkule यांना मदत केली किंवा नाही याचं उत्तर देण्यासाठी आपण स्वतः BD Bangar यांना विचारणार आहोत. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष BD Bangar आहेत. खरंच Tanaji Mutkule जे आहेत, Tanaji Mutkule यांचं विधान आपण ऐकलं का आणि ते विधान नेमकं काय होतं?
मी सन्माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे यांचं आता माध्यमातून विधान ऐकलं आहे. माझा आदरणीय आमदार साहेबांना विनंती आहे, तुमचं आणि सेनेचं जे चाललं आहे ते तुम्हाला लकलकाट, मात्र माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबद्दल जर खतम बोलाल, माझ्या नेत्याबद्दल जर खतम बोलाल तर राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी कदापि सहन करणार नाही. ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं मतं दिली नाही, काम केलं नाही, मी तानाजीराव मुटकुळे यांना ओपन चॅलेंज करतो, त्यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात यावं, गांधी चौकात यावं, अन्य कुठेही कुठेही बोलवाल त्या ठिकाणी मी येईल. गेलेल्या विधानसभेला राष्ट्रवादीनं किती काम केलं, किती बैठका घेतल्या, विधानसभेमध्ये ज्या साखरा सर्कलमधून सगळ्यात मोठं लीड देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलं आहे, जे लीड नंतर कदापि कमी झालं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतावर हे आमदार निवडून आलेत, त्यांना माझं चॅलेंज आहे. अशा जर चुकीचं वक्तव्य कराल तर याद राखाल, Mahayuti ही आपली सबंध विधानसभेत आहे, पालिका निवडणुका आहेत, या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही जर राष्ट्रवादीला बदनाम करण्याची सुपारी कुणाकडून घेतली असाल तर त्या संदर्भात हा अजितदादाचा कार्यकर्ता तुम्हाला सडेतोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
पण माझा प्रश्न असा आहे की शिवसेना भाजपचा वाद सुरू आहे, राष्ट्रवादीचा या वादाशी काही एक संबंध नाही, मात्र आमदार मुटकुळेंनी ज्या पद्धतीनं काल विधान केलेलं आहे त्यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडतोय का?
पालिका निवडणुका आहेत, पालिका निवडणुकीमुळे मिठाचा खडा पडेल असा काही विषय नाही आहे. मात्र सन्माननीय आमदार साहेबांनी जे बोलले ते वक्तव्य नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं केलेलं दिसतं. कारण Hingoli शहरात नगर परिषदमध्ये सगळ्यात जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आहे. मागच्या वेळेस राष्ट्रवादीचे नगरसेवक जास्त होते, याही वेळेस जास्त राहतील. यावेळेस राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष हा भरघोस मताने विजय होईल. या मताचं समीकरण कुठेतरी ध्रुवीकरण करण्यासाठी
नाही ना, पण मुट-, मुटकुळेंना एवढी मोठी लीड होती, मग ती केवळ भाजपची होती का?
बघा, भाजपची लीड नव्हती. भाजपचे जिल्हा परिषद सदस्य किती होते, भाजपचे नगर परिषद सदस्य किती होते, सेनगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक किती आहेत, शहरात राष्ट्रवादीचे नगरसेवक किती आहेत, जिल्हा परिषद नगर आमचे सदस्य किती आहेत. सगळ्यात मोठी जर लीड होती तर विधानसभेत राष्ट्रवादी एक नंबरला, भाजप दोन नंबरला. सगळ्यात मोठं काम करण्याचं काम Mahayuti म्हणून आम्ही अजितदादाच्या आदेशाचं पालन केलेलं आहे. आणि हे जर असं आज चुकीचं वक्तव्य करत असाल तर त्यावर येणाऱ्या काळात जशाच्या तसंच उत्तर दिल्या जाईल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BD Bangar होते. आमदार मुटकुळे यांच्या विधानानंतर त्यांनी ओपन चॅलेंज दिलेलं आहे. आमदार मुटकुळे यांनी चौकामध्ये यावं आणि उत्तर द्यावं असं आव्हानच आता BD Bangar यांनी केलं आहे. Sandeep Nagre, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.